एक वर्ष झालं असेल.
हा, एक वर्ष पाठीमागे झालं.
तेव्हा बाजीचं शरीर एकदम असं सडपातळ होतं. मग यांचं औषध चालू केल्यावर एका महिन्यात फरक पडलेला.
हम्म हम्म.
माझी बाजीची तब्येत चांगली झालेली.
बर बर. तर ऑनलाईन तुम्हाला औषध पाहिजे असेल तर ऍड्रेस वगैरे व्हॉट्सअपला सेंड करायला लागेल आणि फोनपेला पेमेंट एक दोन तीन दिवसात पोहोचवेल. आणि घरी जर ऑफिसवरती येऊन जर घेऊन घ्या जाणार असेल तर आपला मुक्काम पोस्ट आहे चिकमहूद, तालुका सांगोला आणि जिल्हा सोलापूर. नमस्कार, मी आप्पासो भोसले. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की मित्रांनो, आज आदमापूर भागात चाललो होतो मित्रांनो, तर आष्ट्या ह्या ठिकाणी आहोत मित्रांनो. आता भरपूर नामांकित टॉपचे बैल आहेत मित्रांनो पाठीमागं. तर आता बऱ्याचशा बैलांना मित्रांनो चमकणे, मुरगळणे, मार लागणे, क्रॅक होणे किंवा निमोनिया, कावीळ, गोचिडताप किंवा फुफ्फुसाला इन्फेक्शन, छाती भरणे किंवा शंभर दोनशे फुटात कमी पडणे, दम लागणे, तोंडाला फेस येणे, गाडी बाहेर नेणे असे लक्षणं असतात. किंवा छातीच्या खाली दाबल्यावरती बसणे किंवा पाठीमागे वशिंडीच्या पाठीमागे दाबल्यावरती बसणे ही म्हणजे अवघडण्याचे लक्षणं असतात मित्रांनो. कशात तर बैलानं उडी मारली किंवा सुट्टीला एकदम बैल चमकला अं, सुटताना किंवा एकदम अं, गाडीत भरताना एकदम पाठीमागे जर मणक्यात अं, एकदम चमकला बैल तरी पण अं, मणक्यात पाठीमागे वाकून चालू शकतोय किंवा चापचत चालू शकतो, असा प्रॉब्लेम असतो मित्रांनो. आता लंपीचा प्रादुर्भाव देखील भरपूर ठिकाणी मित्रांनो वाढलेला आहे, तर त्याच्यावर देखील खास आयुर्वेदिक रामबाण औषध देखील उपलब्ध आहे.
बाजीचा मणक्याला जरा मागे हात लावला की बसतोय खाली लगेच.
बर बर.
आता हे महिना होईल.
महिना होईल म्हणजे आता भरपूर ठिकाणी स्टेटमेंट करून आज शेवटच्या स्टेपला आपल्याकडे उपचार घेण्यासाठी आलेला आहे.
होय. शेवटच्या स्टेपला आलो इकडे, कारण की हे दुसरी वारी आहे आमची.
बर बर.
पहिल्या वारीला मागले एक, एक वर्ष झालं असेल.
हा, एक वर्ष पाठीमागे झालं.
तेव्हा बाजीचं शरीर एकदम असं सडपातळ होतं. मग यांचं औषध चालू केल्यावर एका महिन्यात फरक पडलेला.
हम्म हम्म.
माझी बाजीची तब्येत चांगली झालेली.
बर बर.
मग परत अं, काय झालं, परत आम्ही दुसरीकडे ट्रीटमेंट घ्यायला लागलो.
हम्म. हम्म हम्म.
काय फरक पडेना म्हटल्यावर शेवटी बाळू आम्हाला तर मी आपल्याला मला काहीतरी सांगितलं असेल.
बाळू मामाने आज संधी तुम्हाला धावून दिली की आम्ही चाललेलो ती आज नेमका बाजी आज चोळण्यासाठी घेऊन आला.
हा, योगा योगायोगानं बाजीच काल कळालं.
हम्म.
तर सकाळी काल आम्ही मैदानात होतो, त्यामुळे त्यामुळे काय करता आलं नाही. मग सकाळी आज स्टेटस बघितला, फोन लावला तर दादा म्हणते तिथे या घेऊन. मग आता वाटते बाजी शंभर टक्के सळा होईल.
म्हणजे आपल्यावरती खात्री आहे आणि शेवटच्या स्टेपला आज बाळू मामानेच तुम्हाला आपल्याकडे पाठवून दिले.
होय, पाठवले.
आले रायबा जोडीदाराचा आहे तो सात महिन्यापूर्वी
बर बर. हम्म.
पडलेला.
पडलेला आहे, त्याला लागलेला आहे.
बर.
आम्ही
म्हणजे पाठीमाग लागलेला आहे त्याला, खुब्यात कळ आहे, खुब्यात कळ आहे.
पाठीमाग मांडीला
बरं, किती दिवसापासून प्रॉब्लेम आहे?
ते बारा ते तेरा महिने झाले.
तेरा महिने झाले प्रॉब्लेम आहे. आता बऱ्यापैकी चोळला, एक महिन्याचा कोर्स दिलाय मित्रांनो. आता अं, कुठून आलाय?
म्हणजे संदीप शिंदे, ईश्वर ईश्वरपूरमध्ये.
बर बर बर. काय होतंय प्रॉब्लेम बैलांना आपल्या?
बैल अं, पळ चोराड मैदानाला पळताना पडलेला, पुढच्या रानाला आता बैल कमी पळतो.
हम्म.
दोन आधी हा दोन्ही बैल छातीत भरले.
कमी म्हणजे दोन्ही पण बैल छातीत भरले जात. हम्म. म्हणजे आता मित्रांनो बऱ्याचशा बैलांना छाती भरणे ही प्रॉब्लेम येतो, कारण की आपण आदतमध्ये भरपूर बैल पळवली आणि रेस्ट नाही दिली की बैल त्यांना म्हणजे न पुरणारे घातली की ही प्रॉब्लेम येतोच, कारण छातीवरती लोड येतोय. फुफ्फुसाला इन्फेक्शन, निमोनियाचा प्रकार झाला, छाती भरली की बैल शंभर दोनशे फुटात पुढे कमी पळणे किंवा दम लागणे, तोंडाला फेस येणे, गाडी बाहेर नेणे हे लक्षणं असतात. तर नक्कीच काळजी घ्या मित्रांनो, चालवा फिरवा व्यायाम द्या बैलांना आणि व्यवस्थित गरम पाण्याने दोन तीन दोन तीन दिवसातून अं, धुवून काढा, म्हणजे शरीर त्यांचं कायमस्वरूपी मोकळं राहील. आणि होता होईल तेवढं मित्रांनो चढाचा व्यायाम द्या. शंभर फूट जरी चढाचा व्यायाम दिला तर इकडे तुमच्या आठशे फूट अं, म्हणजे फाटी असेल तरी काहीच वाटणार नाही त्यांना. तर नक्कीच काळजी घ्या मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.